नमस्कार, Anu Cook & Bakersमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मँगो मस्तानी. त्यासाठी आपण एका मिक्सर बाउलमध्ये जारमध्ये घेत आहोत आंब्याचे तुकडे, असे बारीक करून घेतलेले आहेत तुकडे, ते आपण एका मिक्सर जारमध्ये टाकत आहोत. त्यानंतर ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत साखर थोडीशी व त्यानंतर ॲड करणार आहोत थोडंसं दूध. तुम्हाला लगेच इन्स्टंट पाहिजे असेल थंड तर पटकन तुम्ही त्याच्यामध्ये बर्फ टाकू शकता. त्यामध्ये आपण ऑलरेडी आईस्क्रीमही टाकत आहोत व्हॅनिलाचं, तर हे असंही थंड असतं. जर तुम्हाला तसं पाहिजे असेल जास्त थंड तर तुम्ही आईस क्यूब टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेतलं आणि मिक्सरमध्ये वाटून घेतले. आता आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया जो मिक्स केलेला ज्यूस आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकत आहोत व्हॅनिला आईस्क्रीम. पटकन असं तयार होणारं मस्तानी नक्की घरी करून पहा, खूप छान अशी चव असते. त्यावरती थोडेसं आपण मँगोचे तुकडे टाकत आहोत आंब्याचे, थोडेसे चेरी टुटी फ्रुटी टाकू आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि आपली तयार झालेली आहे मँगो मस्तानी. तुम्ही नक्की करून पहा. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये असं छान असे आंबे आपल्या घरी येत असतात, तर आपण त्याची नवीन अशी रेसिपी बनवून घेऊ शकतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. धन्यवाद.